हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज आपण आहे ना मशरूमची भाजी बनवणार आहोत, मशरूम मसाला. तर कसा बनवायचा तो बघूया चला. तर आपण घेतलेले 2 कांदे बारीक चिरून ते तळून घेतलेले आहेत आणि काजू भिजत घालून घेतलेले आहेत 2 तासासाठी. 2 टोमॅटो घेतलेत, आलं लसूणची पेस्ट घरीच करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि मशरूम या पद्धतीने आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याची वरची साल आहे ना या पद्धतीने काढायची, चाकूच्या साहाय्याने आपल्याला काढायची, खालच्या साईडवरून आपल्याला वरती काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपण आहे ना हे मशरूम साफ करून घ्यायचे. न स्वच्छ धुतले तरी चालतात, ज्यांना साफ करायचे ते करू शकतात. आणि टोकाचा जो वरचा भाग आहे ना तो पण थोडासा काढून घ्यायचा, तो शिजत नाही. तर या पद्धतीने आपण आहे ना छान अशा कापा करून घ्यायच्या त्याच्या, बघू शकता. या पद्धतीने छान अशा कापा करून घ्यायच्या. बघा एक वेळेस परत या पद्धतीने छान असे कापा करून घेतलेले आहेत. स्वच्छ साफ करून नंतरच कापा करायचे आहेत. या पद्धतीने आपण कापा करून घेतलेले आहेत. आता 10 ते 15 मिनिटांसाठी आपण यांना मॅरिनेट करायला ठेवूया. आलं लसूण ही जिरा धना जिरा पावडर टाकून घेतली, हळद टाकून घेतले, काश्मीरी लाल मिर्च पावडर थोडी टाकून घेतलेली, फ्रेश दही होती माझ्याकडे ती टाकून घेतलेली. आता आपण आहे ना 10 ते 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करून घेणार आहोत छान अशी. आता जो कांदा आपण काळा केला होता तो कांदा घ्यायचा आहे, त्याच्यात काजू बदाम पेस्ट काजू बदाम भिजवलेले टाकून घेणार आहोत आणि मिक्सरला लावून बारीक फाईन पेस्ट करून घेणार आहोत. एकी साईडला आपण मस्त फोडणी देणार आहोत. कढाईमध्ये तेल तापलं आहे, छान असं मोहरीला तडका आलेला, जिऱ्याला तडका आलेला आहे. त्याच्यात 2 लवंगा, 2 मिऱ्या, तेजपत्त्याचे 2 पानं, दालचिनीचा तुकडा, एक जाय, एक वेलची आणि या पद्धतीने आपण टाकून घेतलेले. आणि जो आलं लसूणची पेस्ट, हिरव्या मिरचीची पेस्ट बनवली ती टाकून घेतली. छान असं आता आपण कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. बघू शकता आता आपण ते टोमॅटो घेतले, त्याची प्युरी करून घेतलेली छान या पद्धतीने. याला पण छान कलर येईपर्यंत आपण गॅसवरती परतून घेतले. आता आपण लाल तिखट टाकून घेतलेले, लाल काश्मीरी मिरची टाकून घेतलेली आहे, घरचं लाल तिखट टाकून घेतलेले, एक अर्धा स्पून हळद टाकून घेतलेली आणि 1 स्पून आपण आहे ना छान असा मटण मसाला टाकून घेतलेला आहे. खूप छान चव येते याची. मटण मसाला जसा चवीला लागतो त्याच पद्धतीने लागते. आता छान अशी फोडणी आलेली, कलर छान आलेला आहे. आपण जे मॅरिनेट केलेले मशरूम आहे ना ते टाकून घेतलेले त्याच्यात.
बघू शकता या पद्धतीने. आता व्यवस्थित आपण चाळून घेणार आहोत. 2 मिनिटे व्यवस्थित चाळून घेणार आहोत. मशरूमला पण पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी वरून टाकायची आवश्यकता नाही वाटत. या पद्धतीने आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता व्यवस्थित परत एक वेळेस परतून घेणार आहोत. बघू शकता कलर चेंज झाला आहे. आता आपण 15 ते 20 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. बघू शकता झाकण काढून घेतले. आता या पद्धतीने आपलं मशरूम तयार झालेले बघू शकता. तरी पण चांगली आलेली आहे. आता आपण सर्व करूया. या पद्धतीने बघू शकता खूप टेस्टी होते. आणि ही भाजी आपण आहे ना तर चपातीबरोबर किंवा तंदूर नान बरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकतात. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलवरती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता किती छान असं शिजून पण झालेलं आहे आणि कलर टेक्चर पण खूप छान आहे. जाता जाता सबस्क्राईब करा.